आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी जान्हवी, आपण पाहत आहात Sandhya Live. साऱ्या महाराष्ट्राचे कुलदैवत आणि बहुजन समाजाचे लोकदेव असणाऱ्या जेजुरीच्या खंडोबा देवाच्या सोमवती यात्रेला खंडोबा देवाचा पालखी सोहळा कऱ्हा नदीवरील रंभाई मंदिरात कऱ्हा स्नानासाठी विसावला जातो. यावेळी हजारो भाविक देवाला कऱ्हा नदीच्या पाण्याने स्नान घालत असतात. कऱ्हा स्नानाच्या तीर्थस्थळी श्री गुप्त मल्लेश्वराचे मंदिर असून हे मंदिर नेहमी पाण्याखाली असते. सध्या कऱ्हा नदीच्या पात्रात पाणी नसल्याने हे मंदिर उघडे झाले आहे. हे मंदिर पांडवकालीन असून या मंदिराचे बांधकाम हेमाड पद्धतीचे आहे. मंदिरात सुबक कलाकृती पाहण्यास मिळतात. या मंदिराच्या गर्भगृहात मल्लेश्वराची शिळा, कमानी, सूर्यप्रकाशाची किरणे मल्लेश्वरावर पाडण्यासाठीची रचना आहे. श्री खंडोबा देव आपली भक्त असणाऱ्या रंभाईच्या भेटीसाठी दर सोमवती यात्रेला येत असतात. श्री मल्लेश्वराच्या रूपाने देवाचे वास्तव्य या कऱ्हापात्रातील मंदिरात होते अशी आख्यायिका श्री मार्तंड विजय ग्रंथात पाहण्यास मिळते. सदर गुप्त मल्लेश्वराचे मंदिर सतत पाण्याखाली असल्याने ते दुर्लक्षित झाले होते. कऱ्हा नदीवर देवकार्यासाठी येणाऱ्या भाविकांना सुविधा मिळाव्यात यासाठी रंभाई शिंपीन ट्रस्ट धालेवाडीच्या वतीने काम करीत आहे. शेकडो वर्ष दुर्लक्षित असलेले श्री गुप्त मल्लेश्वराच्या जीर्णोद्धाराचे काम या ट्रस्टने हाती घेतले असून लवकरच हे मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले होणार असल्याचे ट्रस्टचे अध्यक्ष हनुमंत काळाने यांनी सांगितले. या ट्रस्टचे अध्यक्ष हनुमंत काळाने, सचिव शरद काळाने, पदाधिकारी राजेंद्र साबळे, जीवन काळाने, हेमंत काळाने, संदीप काळाने, नवनाथ काळाने, ॲडव्होकेट धनंजय भोईटे, प्रवीण भोसले, विशाल भोसले, गणेश जगताप, रोहिदास गायकवाड, शशिकला साबळे, प्रदीप कदम, प्रभाकर भालेराव व ग्रामस्थ हे जीर्णोद्धाराचे काम पाहत आहेत.
महाराष्ट्राचे कुलदैवत कुलस्वामिनी श्री खंडेराय दर सोमवती अमावस्येला पवित्र कऱ्हा स्नान करण्यासाठी धालेवाडी कऱ्हा तीरावरती येत असतात. या कऱ्हा तीरावरती रंभाई शिंपीन मातेचं वास्तव्य आहे. पवित्र कऱ्हा स्नान झाल्यानंतर कुलस्वामिनी खंडेरायांची तळी आरती केली जाते व रंभाई भेट केली जाते. आपण जर रंभाई घाटाच्या समोरील कऱ्हे कऱ्हा नदी पात्रामध्ये पाहिलं तर त्या ठिकाणी गुप्त मल्लेश्वराचं ठाणं आहे. मार्तंड विजय ग्रंथाच्या संदर्भानुसार कुलस्वामिनी खंडेराया स्वतः त्या ठिकाणी रंभाई मातेसाठी गुप्त मल्लेश्वर म्हणून राहिलेले आहेत. अगदी पांडवकालीन हे मंदिर असून ते मंदिर इतक्या दिवस जीर्ण अवस्थेमध्ये होतं, ते पाण्यामध्ये बुडलं जातं, त्याच्यामध्ये संपूर्ण गाळ होता. रंभाई माता देवस्थान ट्रस्टने त्या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम हाती घेतलं. त्या मंदिराची आता रंगरुटी चालू आहे. थोड्याच दिवसामध्ये त्याच्या जीर्णोद्धाराचं काम पूर्ण होईल व भाविकांसाठी ते खुल्लं केलं जाईल. देवस्थान ट्रस्टच्या वतीने त्या ठिकाणी येणाऱ्या भाविकांसाठी कऱ्हा स्नान घाट असेल, रस्त्याचं काम असेल, दर रविवारी त्या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांसाठी मोफत महाप्रसाद देवस्थान ट्रस्टच्या वतीने दिला जातो. त्याचप्रमाणे दर सोमवती अमावस्येला महाप्रसाद घातला जातो. त्या ठिकाणी सुलभ शौचालयाचं काम चालू आहे. त्यानंतर कऱ्हामातेच्या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे.
सभामंडपाचं त्या ठिकाणी काम चालू आहे. असे अनेक विकास कामे देवस्थान रंभाई माता देवस्थान ट्रस्टच्या वतीने हाती घेण्यात आलेली आहेत.
प्रतिनिधी नितीन राऊत, जेजुरी.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.